नमस्कार, Sanmita's Recipe मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर नारळी पौर्णिमा येतच आहे, तर आज आपण पाहणार आहोत नारळी भाताची रेसिपी.
इथे मी सव्वा वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. बासमती तांदळाऐवजी तुम्ही इंद्रायणी किंवा आंबेमोहरही तांदूळ वापरू शकता. अर्धी वाटी गूळ, पाव वाटी साखर, दोन वाट्या नारळाचं दूध आणि दुधात भिजवलेलं केशर. तांदळाला आता दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मी स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता ह्यात पाणी घालून आपल्याला वीस मिनिटं भिजत ठेवायचं आहे. कढईमध्ये तीन चमचे साजूक तूप मी गरम करून घेतलं आहे. त्यात दालचिनीचे तुकडे, लवंग आणि वेलचीही मी फोडून घेतलेली आहे, दोन वेलची. तुपात थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये हा भिजवलेला बासमती तांदूळ घालायचा आहे. तांदळाला आता तुपामध्ये एक अर्धा मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता यात नारळाचं दूध घालायचं आहे. नारळाचं दूध घातलेलं आहे. आता व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आलेली आहे. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता ह्यामध्ये पाव वाटी मी गरम पाणी घालते आणि गरम पाणी घालून आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवून एक चार मिनटं आपल्याला वाफेवरती भात शिजवून घ्यायचा आहे. चार मिनटं झालेली आहेत. आता आपण भाताला परत थोडा परतून घेऊ. आता भातामध्ये गूळ आणि साखर घालून घ्यायचं आहे. आणि आता व्यवस्थित गूळ आणि साखर आपल्याला या भातामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मी भात इथे साठ टक्के शिजवून घेतला होता आणि आता हे गूळ आणि साखर या भातामध्ये आपल्याला विरघळून घ्यायचं आहे.
झाकण ठेवून तीन मिनटं वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. तीन मिनटं झालेली आहेत. आता ह्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. इथे मी बारीक केलेले काजूचे तुकडे, मनुके आणि बारीक केलेले बदामाचे तुकडे, केशरचं दूध आणि ओलं खोबरं घालून आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित आता मिक्स करून झालेलं आहे. आता ह्यामध्ये एक पाव चमचा वेलची पूड आणि जायफळ किसून घालायचं आहे. एक अर्धा मिनटं आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तर इथे नारळी भात तयार झालेला आहे आणि हा नारळी भात खायला खूप छान लागतो. कसा झालाय मला नक्की सांगा.
तुम्हाला नारळी भाताची रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.